काय सूचना करण्यात आली आहे, नक्की काय माहिती देणार लोकांना?
कल्याण डोंबिवली कॉर्पोरेशनमध्ये ज्या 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 ठिकाणी ज्या ज्या भूखंडावर बांधकाम परवानगी दिली गेली आहे, नवीन शासनाच्या नियमावलीनुसार त्या त्या भूखंडावर दर्शनी भागात त्या भूखंडाला दिलेल्या परवानगीचं नंबर, आरक्षण असेल तर आरक्षण विकसित करते त्या आरक्षणाचा नंबर, आर्किटेक्टचं नाव, इंजिनियर्सचं नाव, बाकी सर्वे नंबर जे काही असेल, जे जे डिटेल्स असेल प्रोजेक्टचे, ते सर्व डिटेल्स त्या दर्शनी भागात लावणं अत्यावश्यक आहे. जेणेकरून ही अधिकृत नियमावली आहे, सॉरी, अधिकृत बांधकाम परवानगी आहे आणि ती बांधकाम परवानगी अधिकृत मिळाल्यानंतर लोक वेबसाईटवर चेक करू शकतील की ही परवानगी खरोखरच कॉर्पोरेशनने दिली आहे की नाही आणि जेणेकरून लोकांचं अनधिकृत बांधकाम आहे की अधिकृत बांधकाम आहे याचा शोध घेणं सोपं जाईल, जे KDMCलाही सोपं जाईल आणि लोकांनाही, नागरिकांनाही त्याचा लाभ होईल.
एका प्रकारे फसवणूक वाचणार.
फसवणूक या माध्यमातून लोकांची होणारी अनधिकृत बांधकामाच्या माध्यमातून होणारी फसवणूक वाचली जाईल.